हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. तुम्ही सगळ्याजणी कशा आहात? कारण का काल मीही तुम्हाला खूप सारं मिस केलं आणि तुम्हीही केलं. काल मी कम्युनिटी टाकलेली होती की व्हिडिओ येणार नाही, सगळीकडे सुट्टी आहे, तर म्हटलं चला एक दिवस मीही सुट्टी घेते, जेणेकरून मलाही एक दिवस थोडंफार म्हणतात ना स्वतःसाठी, भले स्वतःसाठी नाही, अख्खा व्हिडिओ बघा तुम्ही, याच्यामध्ये माझं बरंचसं मी दिवसभराचं माझं शेअर केलेलं आहे. अख्खा व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघचाल तेव्हा कळेल की स्वतःसाठी जगलो का काय जगलो. कुणीच नाही कुणासाठी, प्रत्येकाचं काहीतरी सुरूच होतं. पण हा जो व्हिडिओ होता ना हा आदल्या दिवशीचा होता आणि सोमवारचा, म्हणजे दोन दिवसाचे मिक्स व्लॉग जे आहेत ते तुम्हाला आलेले आहेत. काल दिलेल्या प्रेमासाठी तुमचे हृदयातून आभारी. टोपीला झेंडा वाऱ्यानं व्यवस्थित राहील का?
टोपीच्या वर बांधायचं.
आता लावणार आहे का सकाळी लावणार आहे?
नंतर थोड्या वेळानं जेवण वगैरे.
मग कुठे ठेवणार तवर? ती हां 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 बघायला आणला तो बाय, वरती कुठंपर्यंत जातोय बाय.
आता झेंडा काढणार नाही. वरती काय मग सिलिंगला टाकले.
लायटिंग वगैरे लावायची आहे. आवरा आवरा आवरा, फ्रेश व्हा तुम्ही. वरती नेणार ना?
आर्यन मस्ती करू नकोस, लागलं बिगलं नंतर काय करशील? कुणाला लागणार मग? हे काय जिवंत आहे?
हा दिवस आहे दुसरा, म्हणजे कुठला तर सोमवारचा. रविवार आणि सोमवार दोन दिवस लागोपाठ मुलांना सुट्ट्या. जे सुट्टीचे दिवस असतात ना मुलांचे, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना काय काय कामं दिलेली असतात. सुट्टीच्या ह्याच्यामध्ये ना चिवला वेळ मिळेल तसं ना थोडंसं मी स्वयंपाकाच्या ह्याच्यात घालत असते, कारण का रेग्युलर बघा सकाळी जाते साडेसहाला, आता इथून घर सोडते आणि मग यायचं, तिथनं पुढं दिवसभर त्यांचा अभ्यास वगैरे, त्यामुळे ती भेटत नाही आहे. म्हणून जो सुट्टीचे दोन दिवस भेटतात ना त्यात त्यांना स्वयंपाक, आरूला काय काय असं दिलेलं असतं. शेरूला आंघोळ कशी घालतो बघू शकता, अजिबात काही नाही आहे, कुठं पळणं नाही, ओरडणं नाही, काही नाही, निवांत आपला आंघोळ करून घेतोय. हा एक शेरूचा मस्त स्वभाव आहे की प्रत्येक गोष्ट सांगितलेली ऐकतो. कुठलेही तुमचा शब्द असू दे त्याला लगेच बोललेलं पण कळतंय, असं म्हणजे समजत नाही असं नाही, सगळं समजतं त्याला. हे दोघं आंघोळ घालून घेत होते तोपर्यंत मी विचार केला की आपलं पूर्वतयारी जी आहे स्वयंपाकाची ती करून ठेवावी, म्हणजे पीठ मळून ठेवणे म्हणा किंवा भाजीची तयारी, आणि त्याच्यानंतर मग मी जाणार होते देवपूजेला, कारण देवपूजा राहिली की राहून जाते. याची आंघोळ वगैरे झाली, इथं वाळवायला जागा नाही आहे कारण खाली सगळी माती आहे उकरल्यामुळं, म्हणून आम्ही काय केलं त्याला टेरेसवरती नेलेलं आहे, जेणेकरून थोडंसं ऊन आहे छानपैकी वाळेल.
गोल गोल फेऱ्या का मारायले? अय अय शान्या.
आज ना पातेल्यामध्ये छान असा भात लावलेला आहे. सुरुवातीला विचार आलता की काहीतरी वेगळं पदार्थ वगैरे बनवूया, पण आज दिवसभराचं जर रुटीन पाहिलं ना तर खूप कामं होती आणि या कामासाठी आम्हाला सोमवारचाच दिवस गरजेचा होता. कारण काय होतं, इतर कामं मी एकटी जी करायची आहे ती करू शकते, पण काही कामं अशी असतात की जिथं तुमचे दादा लागतात, त्यामुळे मग मी वेळ तिथं घालवला नाही. म्हटलं संध्याकाळचं आहेच टायमिंग, आपल्याला दीपावलीसारखं जे काय साजरं करायचं आहे ते संध्याकाळीच करायचं आहे. त्याच्यापेक्षा आता मग जे काही नॉर्मली आपलं रेग्युलर चपाती भाजी जे जेवण असतं ते बनवून घ्यायचं म्हणून भात वगैरे लावून घेतलेला होता. त्याच्यानंतर सगळे देव जे होते ते सगळं स्वच्छ करून घेतलं. देवाला किती वेळ लागतो तर कमीत कमी तास जातो अशा पद्धतीनं.
आता ती किती आहे? पावणा आहे ना? एक इंची टाई बनायची तेवढी, दोन क्लिपा मारायच्या.
या. हम्म. हा बस छान दिसते. ते झेंडा तिकडे व्हायला पाहिजे ना.
आम्ही पण लावणार.
दीदी दरवाजा बंद कर. बाहेरच पडायला आहे.
जा तिकडं, आंघोळ घातली, पावडर लिपस्टिक कोण लावायचं? आ पावडर लावा जरा.
शेरू म्हण तुमच्या आम्हाला गरज नसते.
परत त्याला धरायचा बेल्ट लाव.
तो बघ. खाऊ खाऊ का नको मी?
ते दिदीला बिस्किट खाऊ देना, बिस्किट पुड्याचा आवाज ऐकल्यावर जाऊन वर बसलाय.
बाबा पोटात दुखत थांबते तुम्ही.
आणि सगळ्यात लाडकं दिदीच आहे. चल ये, इकडे चल, चल खाली तर चला या खाली चाल.
ए
ए ऐकतोय.
ए मला खाऊ दे रे, एक बिस्किट दिले ते उपकार समज.
दे दे.
किती खाशील रे?
काय ग पाप, दे की ग.
अगं किती देऊ का मी खाऊ का नको? एकच मिळणार, ह्याच्यात काहीच नाही मिळणार.
जा, जा.
आवर.
छान मनाजोगी देवपूजा झाली. त्याच्यानंतर मग नैवेद्य दाखवला. अयोध्येतून आलेले तांदूळ होते ते पुजले. हे तांदूळ पुजले, छोटंसं पाऊच करून तुम्ही पैसे ठेवता त्यात पण ठेवू शकता, प्लस तुम्ही तुमच्या धान्यात पण ठेवू शकता. मी आहे असं बांधून ठेवणार आहे आपल्या देवघरामध्येच. फुलं फुलं बघून तुमच्या डोक्यात आलं असेल की ताई एवढी फुलं आणि मावशीची फुलं लगेच ओळखू येतात. तर हो, मला ना आता खूप दिवस झालं अजिबात फुलाचं टेन्शन नाही. मावशी तिथून मला फुलं पोचवते. कसं तर आपले जे कार्पेंटर आहेत त्या आमच्यापासून तिसरं चौथं घर जे आपल्या लाईनमधलं ना ते त्यांचं आहे. त्या आणि त्यांच्याबरोबर पाठीमागच्या साईडला फुलवले मावशी. त्यामुळे त्या काय करतात, सकाळी किंवा संध्याकाळ आणून त्यांच्याजवळ ठेवतात. तीन तीन दिवसाची जी फुलं असतात ना ती मावशीकडून मला येतात, मी वापरते. आता माझ्याजवळ तर फ्रीज नाही, पण शिवणीच्या फ्रीजमध्ये नेऊन ठेवत असते. ही सगळी फुलं मावशीकडनंच आलेली आहेत. फुलाचं मला खूप टेन्शन आलं होतं, मला डेली फुलं इथं कसं मिळणार, काय मिळणार वगैरे, पण काही प्रॉब्लेम नाही. आता जोपर्यंत काम चालू आहे तोपर्यंत आपली मावशी आपल्याला फुलं पोचवते. आणि सगळेजण पूजेला आलेले होते, आपले जेवढे शेजारचे रिलेटिव्ह वगैरे जेवढे होते ना सगळेजण पूजेला आलेले होते. पण तेवढं शूट करता आलं नाही त्यावेळेला, कारण किट्टोला बाहेरचं जास्तच काही घेता आलं नाही, आहे तेच पै पाहुण्यांचंच फुलं होतं, त्यामुळे तुम्हाला बाकीचं कुणीही जास्त शेअर झालं नाही, पण पूजेला सगळे येऊन गेलेले होते. असो, माझी देवपूजा वगैरे सगळं झालं आणि त्याच्यानंतर मग मी सुरुवात केलेली होती हे झाडांचं. झाडांचं बऱ्यापैकी इथं नुकसान झालेलं आहे ताईनो. म्हणजे हे समोरचं तर झाड बघू शकता, हे नारळाच्या झाडासारखं आहे ना, त्याची दोन ते तीन पानं टोटली जळून गेलेले आहेत. म्हणजे विचार करू शकता की ऊन आणि सावली याच्यामध्ये झाडांचं किती नुकसान होतं. आणि मनी प्लांटसुद्धा आणलेला होता, बाहेरच्या साईडला ठेवलेला होता. कडक तळपत्या उन्हामध्ये मनी प्लांट असू दे, हे समोरचं नारळासारखं झाड असू दे, बरीचशी झाडं टिकत नाहीत आणि बरीचशी झाडं माझी जळली. आणि जेवढी मी आत ठेवलेली होती ती झाडं एकदम हिरवीगार छान झाली. म्हणजे काय तर सावलीतली झाडं सावलीत आणि उन्हातली झाडं उन्हात. तिथं मात्र काय होतं ना की जिथं आपलं जुनं घर होतं तिथं ना ऊन सावलीचा जो खेळ म्हणतो ना तो असायचा. म्हणजे काय, सकाळचं ऊन ज्या झाडांना पाहिजे तिथं मिळायचं आणि दुपारचं ऊन ज्या झाडांना पाहिजे तिथं मिळायचं, कारण त्या बोळामध्ये असल्यामुळं डायरेक्टली कधी कुठल्या झाडावरती एक सलग पडलेलं नाही. पण इथं काय झालं की ज्यांना ऊन पाहिजे त्यांना ऊन व्यवस्थित मिळालं नाही आणि ज्यांना सावली पाहिजे त्यांना सावली व्यवस्थित मिळाली नाही. आता डोक्यात आलेलं आहे. आणि या ह्याच्यामध्ये हे जे झाड आहे ना याला ऊन सावलीचा खेळ लागतो, म्हणजे थोडंसं ऊन ला म्हणजे पाहिजे आणि थोडंसं ना सावली पाहिजे. ते डोक्यामध्ये घेतलं आणि पटापट म्हटलं आता झाडं जी आहेत ती व्यवस्थित ही करावी. आणि पोर्चमध्ये आतल्या साईडला जी झाडं ठेवलेली होती आणि तिथं आपल्या जुन्या घरी ती झाडं उन्हामध्ये होती ना, त्यातला फरक आणि यातला फरक खूप दिसत आहे.
आतल्या साईडची झाडं जी आहेत ना एकदम हिरवीगार झालेली आहेत, म्हणजे तिथं अजिबातच त्यांना सावली नव्हती, ऊन सावली होती आणि इथं ना एकदम सावली मिळाली आणि सकाळचं कोवळं ऊन जे असतं ना ते दहापर्यंत पडतं, त्यामुळे ती झाडं जी आतली आपल्या दरवाजाच्या समोरची झाडं आहेत ना खूप सुंदर आणि खूप मस्त आलेली आहेत. कलर पण चेंज झालेला आहे एवढ्या दिवसात. पण जी बाहेर आम्ही ठेवलेली होती गेटच्या बाहेर ती झाडं बऱ्यापैकी ही झालेली आहेत. त्यात म्हणजे मनी प्लांट, आणि मनी प्लांट आणताना सुद्धा तिथनं तोडूनच आणावं लागलेलं आहे, खूप वाढलेलं होतं आणि संध्याकाळच्या वेळेला ना मुलं वगैरे काढताना ते सगळं वेलीत वेली अडकलेलं होतं, त्यामुळे ते कट करून आणलेलं आहे. मनी प्लांटचं काही टेन्शन नाही, तुम्ही कधीही कुठेही एवढं जरी लावलं तरी येतं. हा जो आपल्याकडे मनी प्लांट आहे ना हा जवळजवळ माझ्या अंदाजे सांगते मी बारा वर्षा म्हणजे बारा वर्षातला मनी प्लांटचं जात आहे ती. तुम्ही म्हणसाल ताई एवढी, तर हो मी एकच आणलेलं होतं, बोटा एवढं इथे एवढं आणलेलं होतं, त्याचं खूप कट करून टाकलं, खूप फेकून दिलं, ती जात आहे आणि तेव्हापासून आहे तशी आहे, फक्त वाढले की कट करून टाकतो आणि कट करून टाकायचं. दुसरी गोष्ट, मनी प्लांट जास्त दिवस जर टिकवायचा असेल आणि वेली इकडं तिकडं जर तुम्हाला चढवायच्या नसतील तर सगळ्यात बेस्ट पर्याय तो काय आहे, आपल्या जसं की पोतं पाहिलेलं आहे दादाच्या हातामध्ये, एक पाईप पाहिलेले आहे, अशा पद्धतीने एक पाईप घ्या, काठी घ्या, त्याला पोतं गुंडाळा. पोतं म्हणजे काय, जे कांदा बटाट्यासाठी असतात ना ती, आणि बांधून घ्यायचं आणि बरोबर सेंटरला खाऊन जेवढं काय आहे मनी प्लांट आता आतमध्ये लावलं आहे पण हे सेंटरला खवायचं आणि त्याच्यानंतर वरून थोडी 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 माती टाकायची, जेणेकरून सगळंच पॅक होईल. आता आम्ही पूर्ण टोटली ट्रान्सफर केलेलं आहे मनी प्लांट दुसऱ्या ह्याच्यामध्ये, कारण प्लास्टिकचं होतं, त्याच्यामध्ये लिंबूचं झाड, लिंबूचं झाड जे होतं ते दुसरीकडे लावलं दुसऱ्या कुंडीमध्ये, मनी प्लांट जो होता तो दुसऱ्या कुंडीमध्ये लावला. याच्यासाठी माती जी आहे ती लाल आणि काळी मिक्स माती वापरायची. लाल तर लाल माती वापरायची नाही, काळी तर काळी वापरायची नाही आहे, कारण नुसती लाल वापरली मुंग्यांचा प्रॉब्लेम, काळी नुसती वापरली तर झाडांना प्रॉब्लेम.
आज ना आरू तुळस लावतोय.
त्यामुळे व्यवस्थित तुम्हाला जी माती आहे ती निवडावी लागते.
आता आतापर्यंत आम्ही लावल्या सगळ्यांनी, आता बघूया.
थोडंफार खत घालायचं.
कारण आरूचं असं आहे ना की आरूच्या हातनं ना झाडं खूप छान वाढतात.
आपल्या झाडाला कुठंही कधीही केमिकलयुक्त काहीही घातलेलं नाही, पूर्णपणे नैसर्गिक ह्याच्यामध्ये वाढलेली झाडं आहेत. आरूला झाडं लावायला खूप आवडतात. शेजारच्या प्लॉटमध्ये तुळशी उगवलेल्या होत्या, त्या तुळशी उपसून आणलेल्या आहेत आणि आरूनं तुळशी पण लावलेल्या आहेत.
चू काय चाललंय ग?
तुझं बाबा उगाच भिंती तुझ्यावर कचरा आहे तुझं
काय करायला लागलाय?
गवत सगळं.
बस बस किती हो?
हा बस, आता झाडून काढूया आणि नंतर शेवटी मारा.
तर पोर्चमध्ये जी ठेवायची होती सावलीत ती सावलीत आणून ठेवली. उन्हातली जी कट्टर उन्हातली म्हणतात ना, ज्यांना ऊन म्हणजे ऊनच लागतं त्यांना मात्र गेटच्या बाहेर ठेवलेलं आहे. आणि बाकीची अशी जी झाडं आहेत ती नुसती उन्हामध्येच येतात, ती काही झाडं आम्ही वरती नेलेली आहेत. आता थोडंफार बाहेर पण ठेवणं गरजेचं आहे, कारण का आपण म्हणतो ना झाडाशिवाय अंगणाला शोभा नाही आहे, सॉरी घराला पण शोभा नाही, अंगणाला पण नाही आहे. त्यामुळे थोडंसं बाहेर ठेवली आणि थोडीशी झाडं जी होती ना ती थोडीशी टेरेसवर नेली. आता एवढी सगळी टेरेसवर नेणं पण शक्य नव्हतं, उचलणार कोण, छोट्या छोट्या होईल तसं होईल तसं आपलं घेऊन गेलेले आहेत. थोडक्यापर्यंत नेऊन द्यायचं, तिथनं वर एकानं न्यायचं, तिथनं वर मग दादा नेणार, अशा पद्धतीनं काही जी होती ती वरती नेली. आणि दार झाडताय हे बघू शकता क्रासूला, तिथं जो क्रासुलाचा कलर होता त्याच्यापेक्षा इथं एवढा सुंदर कलर आलेला आहे. मी जवळून उद्या बॅक कॅमेऱ्यानं दाखवेन, एकदम हिरवागार आणि मस्त असं झालेलं आहे. एक फुललेलं म्हणतात ना टवटवीतपणा. झाडांवरती सुद्धा कधी पण लक्ष देऊन बघत जावा. जसं आपण म्हणतो ना माणसाच्या चेहऱ्यावरती एक पॉझिटिव्ह ऊर्जा दिसत आहे, प्रसन्नता दिसत आहे, तशाच पद्धतीनं झाडांचं सुद्धा रूप तुम्हाला दिसतं. कधी पण लक्ष देऊन जेव्हा तुम्ही बघचाल ना त्यावेळेला तुम्हालाही दिसेल की झाडांमध्ये फ्रेशपणा आहे का. माणसासारखं त्यांच्याही चेहऱ्यावर टवटवी जी म्हणतात ना ती दिसून येते. आता बऱ्याच ताई म्हणतील की ताई याचं नाव सांगत जा, तू जी झाडं आणलेली आहेत. तर सॉरी ताईनो, मला एकही नाव माहीत नाही आहे, कारण मी जेव्हा झाडं खरेदी केले आपल्या जुन्या घरी आल्यानंतर एक वर्षानंतर पुढचं एक वर्ष मी टोटली हळूहळू हळू झाडं घेऊन येत होते, कारण सोमवारचं सुट्टी असायची. मग ते नर्सरी खूप फिरलेलो आहोत, खूप म्हणजे खूप भयानक नर्सरी फिरलेलो आहोत. जे जी आवडेल ती आणली, त्यावेळेला नाव गाव तिचं काय काय विचारलं नाही आम्ही, छान दिसलं आपलं तेवढं घेऊन आले. कमीत कमी पाच सहा झाडं मेली असतील, बाकी सगळी झाडं आपल्या त्या घरात व्यवस्थित राहिलेली होती. आणि सुरुवातीचे दोन वर्ष मी फक्त लक्ष देत होते, अलटून पलटून ठेवायची. एखादं झाड जिथं कोमेजलं किंवा जळायला लागलेलं दिसलं, पिवळं पडलं की लगेच ती जागा चेंज करायची, लगेच मी अंदाज घ्यायची की बाबा हां इथं उन्हामध्ये आहे, हां इथं सावलीमध्ये आहे, ह्याला असं पाहिजे. त्यासाठी ती मेहनत घेतलेली आहे. आणि कधीही लक्षात ठेवा, झाडं आणली ठेवली असं नाही चालत. झाडं आणल्यानंतर तुम्हाला सुरुवातीचं सहा महिने तर लक्ष द्यावं लागतं. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, पाणी जास्त झाल्यानंतर कुणाला प्रॉब्लेम आहे, कमी झाल्यानंतर कुणाला प्रॉब्लेम आहे, टोटली हे बघावं लागतं. आणि मग त्याच्यानुसार तुम्ही एक जागा एक व्यवस्थित ठरवू शकता. पाणी घालण्याची पद्धत, प्रमाण ते सुद्धा तुम्ही ठरवू शकता. कुठलीही गोष्ट असू दे त्याला खूप जपावं लागतं, सांभाळलं तर ते आपल्या बरोबर शेवटपर्यंत राहतं. ही झाडं तुम्ही विचार करू शकता सहा सहा वर्ष झाले आपल्या सोबतीला आहेत, ती अशीच नाही आहेत, तर त्यांच्याकडे टोटली लक्ष देण्यात आलेलं आहे की बाबा ऊन, सावली, पाणी, हवा कुठल्या ह्याच्यात त्यांना कुठं योग्य वातावरण, त्या त्यानुसार खूप जागी आम्ही ह्या कुंड्या हलवत होतो. म्हणतात ना ते इकडून तिकडून तिकडून इकडं, आता या नवीन घरीसुद्धा जसं आम्ही पाहिलं बाहेरच्या साईडला कुठली व्यवस्थित टिकतील, आत पोर्चमध्ये कुठली टिकतील आणि वरती कुठली टिकतील, त्या त्या हिशोबाने आता हे केलेलं आहे. आता इथं काही प्रॉब्लेम येणार नाही आहे. आता इथं वातावरण सापडलेलं आहे आपल्याला की बाबा अमुक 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 ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे. आणि तिथं कसं होतं, बॅलन्स होतं, जसं म्हणलं ऊन सावली, सकाळचं ऊन एकीकडे पडायचं, दुपारचं एकीकडे पडायचं, पुन्हा चारचं ते पडतच नव्हतं, अशा पद्धतीनं होतं. आता इथं आम्ही डोक्यात घेतलं की बाबा कुठं कुठं हे केल्यानंतर काय काय येते, आता तशा पद्धतीने ठेवलेलं आहे. असो, ते काम खूप महत्त्वाचं होतं. हे हे काम महत्त्वाचं काम आज दोघांनी पण आम्ही पार पाडलं. मुलांनी खूप सारी मदत केली. आरू चिऊ असू दे, कधीही कुठल्या गोष्टीला अंग काढत नाहीत. आम्ही जिथं असतो बरोबरीने तिथं आम्ही घेतो. आणि कधी कधी मुलं नानू करतात, पण तिथं गोडी लावून किंवा ओरडून का होईना त्यांना आमच्याबरोबर घेतो, कारण प्रत्येक गोष्ट त्यांना पण कळते, त्यांना पण शिकायला मिळतं. आणि थोडासा आपण म्हणतात ना, फॅमिलीनं मिळून काम केल्यानंतर आपला सगळ्यांचा वेळ जो आहे ना तो एकमेकासोबत जातो. म्हणजे कुणाची तक्रार राहत नाही की एकमेकासाठी आपण वेळ देत नाही. भले कामं करत का असेना, सगळी मिळून आपण वेळ घालवतो ना, तेच महत्त्वाचं आहे. होम केल्यानंतर ज्या विटा उरलेल्या होत्या त्या विटांचं काय करायचं, तर इथं झाडांसाठी ना थोडासा पेस बनवून घेतलेला आहे. आणि होम केल्यानंतरची जी वाळू होती ना ती वाळू ना त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आता बऱ्याच ताई म्हणतील की याचं हे कर, तर तुम्ही पण थोडंसं सुचवा ताईंनो.
मी काय केलं तुम्हाला? तुम्ही बोला.
कसले हसालेस? हा
इकडं बघा, इकडं बघा,
काय झालं?
इकडं बघा,
आम्ही कायच बोललो नाही,
मग काय?
एवढ्या हसाय का लागलाय तुम्ही?
आम्हाला हसवायला हसलो.
अ तुम्ही काय तर बोललाय मला.
अगं त्या तुझ्याकडे लक्ष देत नव्हतं म्हणून मला लय हसू येत होतं का मनापासून. सॉरी.
तिच्यावर कोण बघ ना पण
ह्याचं एक काय वेगळंच चालू असते. तुमचा आजचा दिवस.
बायको काय करते, नुसतं आश्वासन देते मंत्र्यागत, आपण हे करूया आपण ते करूया, काय करायचं नवऱ्यालाच लावते काय, आणि आपण नुसतं हा हे इथं ठेवायचं ते तिथं ठेवायचं, ते आपलं विचार करते
हा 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 हा
ती स्माइल वर करती.
काय. आणि तुमच्या दादाला एक सवय आहे, एखाद्या कामात गुंतलं काय मग ते अन्न पाणी खायला सुद्धा सूद नसते.
हा गुतलं. हम्म. जेवण वगैरे केलं, त्याच्यानंतर मी वरनं खालीपर्यंत टोटली घर जे होतं ना ते झाडायला सुरुवात केली. आणि त्याच्यानंतर तुमचे दादासुद्धा बसले नाहीत, झोपले नाहीत, त्यांनीसुद्धा त्यांचं काम सुरू केलं. ते काय तर गेटला ना घासून काढायचं होतं, कारण याच्यावर कलर करायचा आहे. तर असो, मी व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.